सगळ्यांचं अभिनंदन या ऐतिहासिक आपण सगळ्या या ठिकाणी सेर हे नाव जगाच्या क्रिकेटमध्ये करू न टक्के शेअर या वास्तूला आहे आणि या वास्तूमध्ये देशाची प्रतिष्ठा वाढवणारे अनेक उत्तम खेळणारे तयार झाले त्यांचं स्मण हे आपल्याला अखंड करावं लागेल क्रिकेट हा धर्म म्हणून या देशाने स्वीकारलं या देशात क्रिकेटच्या का संबंधी काही आवश्यकता नाही होऊ जायची आणि म्हणून या देशाच्या जनतेनं क्रिकेट नेहमीच सन्मान केला या खेळाचे दोन भाग आहेत एक मैदान गाजवणारे हो आणि दुसरे मैदान तयार करणारे आम्ही या ठिकाणी जो आहे आम्ही सगळे ॲडमिनिस्ट्रेटर आहोत प्रशासक आहोत मैदान तयार करणार आहोत आणि मला आनंद आहे की बावन वर्षाच्या पूर्वी मी राज्य सरकारमध्ये फोर्स डिपार्टमेंटचा मंत्री होतो आणि वानखेडे साहेबांनी मला या ठिकाणी बोलवलं आणि ही जागा आम्हाला हवी आहे हे त्यांनी सांगितलं मुख्यमंत्र्यांना सांगून ही जागा मुंबई क्रिकेट असोसिएशनला दिली येतं शंभर टक्के सेय माझे सर वानके नंतरच्या काळामध्ये हे स्टेडियम उभं करणं मध्यंतरी एक अपघात झाला होता हल्ला झाला होता आग लागली होती या सगळ्यातून पुन्हा एकदा हे स्टेडियम एका मर्यादित काळात पुन्हा उभं करावं हे आव्हान आमच्या सगळ्यांचं होतं आणि मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी ते आव्हान स्वीकारलं आणि एका मर्यादित काळात हे स्टेडियम उभं केलं एवढंच नव्हे तर या स्टेडियमने वेडकम जिंकला भारत जाणं ही खाण्याची संधी आमच्या सर्वांना मिळाली आणि म्हणून आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये या श्रेयमच्या संबंधी अखंड श्रद्धा अखंड फेम हे आहे राहील याचा मला पूर्ण विश्वास आहे मी पन्नास वर्ष झाली त्याबद्दल अभिनंदन करतो या सुवर्ण महत्वाच जय हिंद खूप खूप धन्यवाद